हा देवीच्या मंदिराचा कळस दिसतो आणि मला जे एक हजार पायऱ्या चालून यायचं होतं ते आता मी उतरून जात आहो. ह्या एक हजार पायऱ्या दिसतात. या पायरीजवळ एक हजार हे संख्या आहे, म्हणजे एक हजार पायऱ्या होतात का बघूया. पण इथं ह्या पायऱ्या खूप मोठ्या मोठ्या आहेत, बघूया. पायऱ्यांचं वैशिष्ट्य असं, यांना मोठे मोठे असे हे चालण्याचे स्लोप आहेत. आणि आतापर्यंत जेमतेम मला वाटतं वीस पंचवीसच चाळीस पायऱ्या झाल्या असतील. मग बघतो हजार पायऱ्या आहेत की किती. रस्त्यामध्ये अंजय स्वामी टेम्पल असं म्हटलेलं आहे. तर अंजय स्वामी म्हणजे काय, हनुमान की काय असतं तर मला आठवत नाही, पण इथं हनुमानाचं सुद्धा चित्र कोरलेलं आहे. हे वर जाणारी बाजू आणि हे खाली येणारी बाजू. ह्या पायऱ्या काय कमी केल्यात काय असं मला वाटतं. न येणाऱ्या पायऱ्या. आणि हे म्हैसूर शहर सप्तशृंगीसारखा सीन आहे. आणि हाजी मलंगवरनं लोक आले की आपल्याला वाटतं की ते काठ्या का घेतात, तर खरोखर बॅलन्स जाताना काठी फायदेशीर होते. मला ही काठी सापडली. आणि बऱ्याचशा पायऱ्या आहेत आणि स्लोप पण कमी आहे, परंतु इकडे मात्र स्लोप खूप मोठा आहे. हा असा या ठिकाणी नंदी अर्ध्या रस्त्यामध्ये आहे. या लेखाचा अर्थ असा दिसतो की ह्या आठशे पायऱ्या इथं झालेल्या आहेत आणि आठशे पायरीजवळ हा जो मोठा असा नंदी आहे हा पंधराशे एकोणसत्तर दरम्यान राजा डोडा देवराज वोडियार यांनी पंधराशे एकोणसत्तरमध्ये बांधलेला आहे. या चामुंडी हिलमध्ये चामुंडी राक्षसाचा मृत्यू केला होता अशी ही आख्यायिका आहे. आणि नऊशे पन्नास दरम्यानचं हे काम आहे. राजा डोडियारने ह्या एक हजार पायऱ्या बांधल्याचं इथं म्हटलेलं आहे आणि आठशेव्या पायरीवर हा नंदी आहे. या ठिकाणी आर्किओलॉजिकल जे म्हैसूरचं कमिशनर आहे ते म्हणतात की हा भारतातला सर्वात मोठा नंदी आहे. चोवीस फूट लांब, दहा फूट रुंद आणि अकरा फूट उंच. आणि हा एकाच दगडात कोरलेला असल्यामुळे आणि याचं जे कोरीव काम आहे हे लक्षात घेण्यासारखं आहे. आणि म्हणून या जागेचं हे एक मिड पॉईंट म्हणा असं म्हटलेलं आहे. तेथे देव ही काठी मला रस्त्यात सापडली आणि खूप कामात पडली. त्या नंदीपासून खाली ह्या अशा मोठ्या म्हणजे एकदम स्लोप आहेत आणि म्हणून इथं काठी खूप आवश्यक आहे, अन्यथा बॉडीचं बॅलन्स जातं.
पायऱ्या आणि सरकारने आता हे असे रस्ते तयार केलेले आहेत, मात्र मूळ पायऱ्या ज्या आहेत त्या अशा आता शार्प स्लोप आहे आणि म्हणून ही काठी मला देवीचा आशीर्वाद वाटतो. या ठिकाणी सहाशे पायऱ्या पूर्ण झालेल्या आहेत असं दिसतं. श्रद्धा आणि आस्थेचं प्रतीक ही मॅडम हळद कुंकू प्रत्येक पायरीला लावत देवीला नमस्कार करत आहे आणि पलीकडे दोन गोरे जोडपं दिसतं. आणि ह्या अशा वरच्या उंच अशा पायऱ्या. मुला मुलीला विचारलं की कन्नड भाषेत काय लिहिलेलं आहे, तो बोलला की पाचशे पायऱ्या तुम्ही आता चढून आलेल्या आहात, वर पाचशे पायऱ्या बाकी आहेत, किंवा आता मी खाली उतरत आता खाली पाचशे पायऱ्या बाकी आहेत. म्हणजे पंधराशे एकोणसत्तर दरम्यान त्या डोडियार राजाने पायऱ्या बांधताना या पाचशे पायऱ्याच्या स्टेजवर गणपतीचं मंदिर बांधलेलं दिसतं. आणि आता ह्या शार्प अशा पायऱ्या आहेत. दोनशे पायऱ्या चढून झाल्या असा याचा अर्थ दिसतो. आणि मोठे मोठे असे इथे दगड आहेत आणि ही अशी मोठी ही झाडी आहे. शंभर पायऱ्या मी चढलो किंवा अजून उतरायच्या बाकी आहेत असा याचा अर्थ. आणि आठशे पायऱ्यांपर्यंत ह्या असंच स्टीप पायऱ्या आहेत. दोनशे पायऱ्या एकदम मग स्लोप आहे. आणि मला वाटतं तो राजवाडा पण दिसतो इथून. हा राजवाडा असावा असं मला वाटतं. हा सोनेरी पॉईंट म्हणजे पायऱ्यांवर चढण्याचा पॉईंट दिसतो. त्यावेळेस पायऱ्या बांधताना लोकांना मुक्काम वगैरे करावं लागलं. हे हॉल, धर्मशाळा आणि हे असं काहीतरी मंदिरसारखं दिसतं, जेणेकरून बाबा रात्रभर इथं थांबा आणि मग उद्या पहाट झाली की काम सुरू करा, असं वाटतं लोकेशन. असे एकोणसत्तरला जेव्हा ह्या स्टेप्स बांधल्या तेव्हाचं हे स्ट्रक्चर आहे असं मला यांनी सांगितलं. आणि इथनं आता पायऱ्या सुरू होतात आणि हा आता प्लेन शहराकडे जाणारा रस्ता. नर्मदा परिक्रमेमध्ये काठीला दंड म्हणतात आणि ते अत्यंत आवश्यक असतं. ह्या पायऱ्या उतरताना मलासुद्धा बरेचदा असं वाटलं तोल जातो की काय, आणि मग देवीच्या कृपेने ही काठी सापडली. हा स्टार्टिंग पॉईंट आहे या पायऱ्यांचा, एक हजार पायऱ्यांचा. आणि काठी बघा कशी रेडीमेड कोणतरी तयार करून ठेवल्यासारखं दिसतं. माझ्या मनात हा विचार आला होता की देवी आता एखादी काठी पाहिजे, म्हणजे असं तोल घसरायला नको. तर अशा रीतीने माझी हे पूर्ण झाला. आता मी बस रिक्षेकडे जात आहे.